क्रीडा नाशिक आयोजित प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस याचा आपण उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी माझ्या सोबत उपस्थित असलेले नामदार गिरीश महाजन आमदार डॉक्टर राहुल आहेत अंगार से बताई जी अध्यक्ष गौरव ठक्कर जितेंद्र साहब ठक्कर कुणाल पाटिल तुषार संकलेजा अध्यक्ष भालोटिया ऋषिकेश कोटे अनिल आहिर मनोज कुमारा दीपक चंदे नरेश कुलकर्णी लक्ष्मण साहूजी आणि बरेच जे आहेत समोर सुद्धा बसलेले आहेत माझे प्रेसिडेंट वगैरे आणि माझ्या सर्व बांधवांनी भगिनी अतिशय उत्तम रीतीनं जे आहे हा एक्सपो आपण निर्माण केलेला आहे आणि त्या निमित्तानं क्रीडा नाशिकचे सगळे पदाधिकारी बांधकाम रिअल एस्टेट मधील सर्व उद्योजकिटेक्ट अभियंते बँकिंग फायनान्स क्षेत्रातील सर्व प्रतिनिधी पाहुणे स्वागत कर हा एक सगळ्यात मोठा आता प्रॉपर्टी एक्सपो आहे असं म्हटलं तर काही वाग ठरणार नाही एवढ सुंदर हा एक्सपो आपण निर्माण केलेला आहे हा फक्त एक रियल इस्टेटचं प्रदर्शन नाही तर नाशिकच्या भविष्यासाठीच्या विकासाची दिशा दाखवणार आणि या शहराला एक नवीन ओळख देणारा असा ऐतिहासिक उपक्रम आहे मी काही स्टॉल्स पाहिले मला आनंद वाटला की जे जे त्याचे वेगवेगळे डिझाईन वेगवेगळे प्रसार अलिवेशन्स जे आहेत अतिशय उत्तम प्रकाराच्या आकर्षक स्वरूपामध्ये आपण सादर केलेले कसे चार भिंती निर्माण केली के ते घर परंतु ते सुद्धा आकर्षक असलं पाहिजे आणि आजकाल सगळ्यांना वेगवेगळ्या सोयी हव्या असतात दोन पैसे असतील ते आम्हाला स्वतंत्र स्विमिंग पूल द्या कॉमन स्विमिंग पूल द्या स्पा द्या

सर्टिफिकेट नसताना सुद्धा विकले आणि पळून गेल्या असे होत ना पण तुमच हे नाव जे आहे ते कायम राहिलं पाहिजे काही काही गोष्टी आता कानावर यायला लागलेल्या आहेत कृपा करून या गोष्टी टाळायला पाहिजे असे करणारे लोक जे असतील तर त्यांनी तुम्ही सुद्धा जे आहे एकत्र येऊन त्यांना कलाकार करतो बाजूला कारण हे तुमचं नाव खराब करतात मुंबई मधला मला माहिती आहे की एक अशी होती की काही हजार बिल्डिंग अशा होत्या ऑक्युपेशन सर्टिफिकेट नाही पाण्याचं कनेक्शन नाही पाच पाच माळ खाली ये आणि पाणी घेऊन जा वर्षानुवर्ष चाललो दहा पंधरा वीस वर्ष बिल्डरांचा पत्ता आला म्हणून बिल्डर हे नाव जे आहे त्यावेळेस अतिशय तुच्छतेने घेतलं जात हा डाक तुम्हाला आम्हाला लागत कामा नये ओवर ट्रेडिंग करू नका त्याचे काय दुष्परिणाम होत आहेत ते आपण पाहतो ते सगळं करत असताना आपल्याला आपल्या आणि आपल्या कुटुंबात आपल्याला चांगलं आयुष्य जगायचं आहे टेन्शन खाली जायचं नाही आपल्याला मी जे काय बोलतोय सगळ्यांना कळत आणि म्हणून जे काय करा हळूहळू करा चांगलं करा उत्तम करा आणि आपलं अंधुन पाहुणाच बाहेर असा एक प्रेमात हा चाललाय आहे नाही ऐकलं सगळ्यां असो आजकाल जे आहेत लोकांना नाही म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी असतात मला माहिती मी ज्या वेळेला तिथे पालकमंत्री म्हणून आलो पहिलं काम केलं तर मुंबई नाशिक फोर लेन झाला पाहिजे नंतर नाशिक पुणे नाशिक वगैरे नाशिक त्र्यंबकेश्वर हे आपण सगळे केले भांडावं लागलं त्यावेळेला कमलनाथ नावाचे एक मंत्री होते गुडीचे तिकडे त्यांच्यावर जर भांडलो तर माझी तक्रार प्राईम मिनिस्टर कडे झाली पवारसाहेब म्हणाले मग काय म्हणाल त्यांना दिली म्हटलं काय म्हणणार दहा तर खाली तर खालीवर खालीवर खाली वर्षानु वर्ष तर काय बोलायचं तर करून घ्यावं लागलं एक वर्ष आपण काम थांबवलं जोपर्यंत याच डिझाईनचा फ्लाय होत नाही तोपर्यंत काम होऊ देणार नाही म्हणून अडून बसतो आपण गातंबरेकर वगैरे तुमच्या सगळ्या मंडळाला माहिती आणि हा तो ब्रिज काय अशा दुसरा देशातला पहिला क्रमांकाच हे त्याच्यावर जे आहे स्लॅब टाकून झालेलं नाही शंभर टनाची गाडी एकाच वेळेला जाऊ शकतो उत्तम प्रकार त्याचं कारण असं आहे की कनेक्टिव्हिटी नसेल तर येईल ग ज्या वेळा मी कॉलेज काढलं म्युन्सिपल नॉलेजसाठी प्रोफेसर यायला तयार नाही म्हणजे चांगले प्रोफेसर मुंबईचे पुण्याचे नाही पण काशी लोक तिकडे दिल्ली आणि कलकत्त्यावरून लोक आणले पण आज ती परिस्थिती नाही कारण इथे येणाऱ्या लोकांना चांगली कनेक्टिव्हिटी पाहिजे रस्ते चांगले पाहिजे मॉल चांगले पाहिजे मल्टीप्लेक्स थिएटर्स पाहिजे त्यांना त्यांच्या घरच्या मंडळाला फिरायला पाहिजे चांगल्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजे आणि आपण त्या सगळ्या केल्या आपण एअरपोर्ट तयार केला ने बांधलेला एकमेव एअरपोर्ट या देशात केवळ ऐंशी कोटी रुपये बांधला आणि आता तो मोठ्या करण्यासाठी पुन्हा आता मुख्यमंत्र्यांना सांगायचं की दुसरं टर्मिनल तयार करून द्या कारण कुंभ मेळा आणि त्यांनी होता दुसरं सांगतो जी धावपट्टी आहे तीनशे चाळीस कोटी रुपये आपण भारत सरकार मंजूर करून घेतले त्याचं टेंडर सुद्धा निघालं आणि ती धावपट्टी सुद्धा मजबूत आणि रुंदाता होते सुरू झालेला आणि एवढंच नाही तर मंत्री जे हजर आहेत परवाच्या दिवशी एक असा एक आमच्या अम, पुढे प्रस्ताव आला होता सोलापूर, सोलापूर, की सोलापूर पुणे सोलापूर मुंबई ही एअर सर्व्हिस चालवण्यासाठी तिथे सबसिडी द्यायची प्रत्येक सीट मागे तीन हजार दोनशे चाळीस रुपये अरे म्हटलं तुम्ही तिकडे करता असतो नाशिक जे आहे आपण मुंबई पुण्यानंतर म्हणतो नेक्स्ट डेस्टिनेशन उत्तर महाराष्ट्राचं प्रमुख शहर आम्हाला सुद्धा पाहिजे मग आम्ही नाशिक दिल्ली चालतो नाशिक हैदराबाद चालवतो नाशिक बँगलोर चालवत आहोत आणि तिथल्या तिथे सीएम साहेबांनी सांगितलं त्या अधिकाऱ्यांना भूजबळ असतात त्याप्रमाणे प्रस्ताव आणा करा आणि त्यामध्ये त्याप्रमाणे आमची चर्चा सुरू सुद्धा झाली त्या अधिकाऱ्यांबरोबर ते होता आपण काही शांत बसलेलो काम आपण काम सुरू आहे साठी सुद्धा आपण मान लोक टिकवीचं काम तुम्ही एवढ्या बिल्डिंग बांधाल पाणी तर पाहिजे हवा तर मिळेल पर्यावरण तुम्ही लागल तर काम सुरू तर त्यातून जे आपल्याला पाणी आपण नेहमी सांगत आलो मला असं वाटतं साहेब वगैरे आहेत दोन हजार चार सालामध्ये पाच सालामध्ये आपण एक फिटिंग घेतली द्वारकाच्या एका लहान कोणीमध्ये अशोका बिल्डर तुम्ही सगळे होते पण मी यांना सांगितलं की आपल्याला या शहरामध्ये एन्व्हायरमेंट सांभाळायचं पर्यावरण सांभाळायचं बाकी सगळं कुठे मिळेल हे नाही तुम्हाला कुठे मिळणार पण त्याचबरोबर शहराची उन्नती करायची पण मग त्यासाठी काय करायचं दूर फेकणारे कारखाने नाही आताच हो। एक आग लागली होती आपल्यापासून दहा पंधरा किलोमीटर जिल्हारला काय परिस्थिती झाली होती आज दिवस श्वास घेऊ शकत नव्हते तिथल्या लोकांना हरवावं लागलं आजपासून नाशकात आलं असेल तर काय परिस्थिती अजिबात मग काय करायचं मग तुम्हाला परमेश्वरांनी टुरिझम रिलिजियस टुरिझम दिलेला आहे आमचे आपण वाढवू त्याच्यासाठी आलेली माणसं जी आहेत चार दिवस राहिली पाहिजे त्यासाठी आपण आलेला मान तिकडे त्र्यंबकेश्वरला गेला पाहिजे आपण विना ट्रेन कॅरिडॉर व्हा आता तुम्ही सांगा किती सुंदर सुंदर इंटरनॅशनल क्वालिटीचे रिसॉर्ट आहेत की नाही सेव्हन स्टार सुद्धा गप्तू गप्तू घेऊन राहतात तुमच्याकडे आम्ही पाठवतो आकर्षण निर्माण झालं मुंबई नाशिक पुन्हा तयार पुढचा भाग अजून झाला पूर्ण झाला एअरपोर्ट आपण बोट तयार केला बोटी गेल्या होत्या परत आणल्या आता परत पन्नास बोटी आपण घेतो पोल्युशन फ्री अहो आता तिथे जे आपल्याला आपल्या घरी कोणाला गेस आपल्याला जागा मिळत नाही पुन्हा आलेला आहे सी प्लेन्स मेहरम नावाच्या कंपनी बरोबर मी स्वतः अग्रीमेंट केलं त्यावेळेला ते आमच्या गंगापूर मध्ये सुद्धा विमान उतरलं पाहिजे जमीन सुद्धा ते चेक झालं पाहिजे पाण्यातून सुद्धा ते टेक ऑफ झालं पाहिजे ते महाबळेश्वरला उतरलं पाहिजे ते पुण्याला उतरलं पाहिजे त्या सगळं काय झालं आणि त्यावेळेला आमच्या भगिनी होत्या त्यांच्या खात्यात त्यावेळेला हे हो नव्हते ज्याला संपदा ते म्हणाले आमचं धरण फुटल ते विमान लागल म्हटलं वा विमान नाही फुटणार ना। तुमचं धरण फुट आता परत एकदा काय आहे देवेंद्रजी जे आहे परत तो कार्यक्रम आणि भारत सरकारने सुद्धा आजकाल गेलो होता पण अशा नवीन तुम्हाला होता गेला होता की नाही आमचं पाणी आहे पाणी शहरामध्ये जर तुम्हाला तुमची तर इकॉनॉमी वाढवायची असेल संपत्ती वाढवायची असेल तर लोक आले पाहिजेत नवे ते राहिले पाहिजेत फक्त राम कुंडावर गेले गेले मुंबईला काय फायदा आणि म्हणून टुरिझम वाढवायचा मेडिकल टुरिझम वाढवूया एज्युकेशनल आणि शेतीवर आधारित अशा प्रकारचं वाईट वगैरे याच्यावर आपण जोर देतो त्याच्यातून सुद्धा प्रश्न चांगल्या शाळा आल्या चांगल्या कॉलेजेस आले चांगले हॉस्पिटल चांगले हॉस्पिटल्स टुरिझम आपलं वाढत आहे करोनाच्या वेळेला सुद्धा लोकांनी नाशिकडे कडे धाव घेत हवा चांगली ती हवा चांगली तुमच्या आमच्या कामाला राहत आपण जर कचराच करीत बसलो आणि जर कामच करत असलो मग तसं काय राहायचं एन्व्हायरमेंट परंतु गप्पाच राहतील फक्त तुम्ही आम्ही काही करायला नको फक्त जे होते तेव्हा मोकळ्या मजबूत सगळ्या गोष्टी परमेश्वराने सगळं आपोआप दिलेलं आहे ते मिळत नाही परत केलं खर्च केला हजारो कोटी तरी मिळणार नाही आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण केल्या पाहिजेत आणखी तर खूप आहे आपण खूप गोष्टी झालेल्या सुद्धा आहेत आपण अंजीने ट्रेकिंग सेंटर केलं संगापूरला आपण रिसॉर्ट काही आहे इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब पाहिजे कारण बँगलोर भोपाळ तीन तीन महिने आमचे ऑर्डर होत नाही एका महिन्यामध्ये आपण ज्या दिली त्यावेळेला दिल्लीवरून लोक आणले तयार केल्या आता ते तयार होत पासपोर्ट ऑफिस हो आपण त्यावेळेला आणला नाशिक मध्ये सप्तशृंगी गणावरची फिनिकल ट्रॉली आज ही देशातली एकमेव आहे आणि आता दुसरी जी आहे मलंगड तिकडे कल्याणला मी तिथे नाराज पडलो होतो मग आता हप्ता पूर्ण होईल त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाणी आपल्याला पाहिजे म्हणून आज अनेक वर्षाचे आपण वीस वर्ष गुजरातला जाणार पाणी समुद्राला जाणार पाणी आपण हळूया आणि नाशिक आणूया आणि तेच पाणी पुढे मराठवाडा नसून जाईल त्या त्या दिवशी त्या राहुल होत्या आम्ही होतो विखे पाटलांच्या समोर सुद्धा आम्ही म्हटलो त्यातला एक प्रयोग जो आहे तो महागाव पाड्यात अकरा किलोमीटरचा बोलदा करून एकशे सात किलोमीटरचा कॅनॉल ठेवलेला पाणी घेऊन गेला जे होऊ शकत पाणी इकडे येऊ शकत डोंगर मी त्यांना जायचं आमच्या मुंबईला एवढे ना तर ते कमेन्स करतोच आम्ही आता तो रस्ता वगैरे केला आम्ही सर मशीन आहे का आता पडलेलं त्यांना काम द्यायचं आहे फक्त ते पाणी आडवा आणि वेगमुळे जे आहे ते डोगत त्याच्यामध्ये फक्त छोटे मोठे भोले केले पाणी येणार वीकेंडनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलंय स्वतः राहून आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालतो आता हे सगळं करत असताना की काय पाहिजे सांगितलं पहिला गोष्ट करा की ती गोदावरी स्वच्छ करा काही नाही झालं ना तरी चालतय मी ज्या विक्रांत मते बरोबर एकटा गेलो त्या फोटो बसून सकाळच्या वेळेला जवळजवळ दोन दोन मीटर पेक्षा मोठे पंधरा वीस होती सकाळची आणि संध्याकाळची लोकांची मला मूत्र सगळं बघवत नव्हतं आणि तेच पाणी रामकुंडामध्ये कुंडामध्ये येत आहे काय म्हणाले होते श्री श्री रवी शंकर मागच्या कुंभमेळ्यामध्ये मग राहू नाई कुंडीच्या पिढी का तो सवाल नाही कारण त्यांना माहित नाही पाणी एवढं अशा प्रकारचं आहे म्हणजे जवळ असं नाही का शंभर महिलांची वरती आहे जवळ एक खरंच आतमध्ये एवढे सहा आतमध्ये शेवटी आपण तो गोमुख करून तिथे बाबा हे पाणी घेऊन जा तर मग जगू हे नका ते जर झालं ते पाप आहे आम्ही पॉलिटिशियन करीत असलेलं मोठ पाप आहे लोक येतात देशातून परदेशातून पाणी खून तर ते पवित्र पाणी आहे ते पाणी आपण त्यांना पाहतो काहीच नाही केलं तरी त्यांनी हे करावं बाकी त्यांना सारखं खूप हे मागे सांगितलं आमच्याकडे आरोग्य विद्यापीठ आहे पण त्या विद्यापीठाला कॉलेज नाही मेडिकल कॉलेज नाही हॉस्पिटल नाही एक कोरोनाच्या वेळेला पवारसाहेबांना त्या विद्यापीठाला सांगा मग डॉक्टर द्यायचे ते म्हणजे आमच्याकडे एक सुद्धा डॉक्टर नाही विद्यापीठ आहे छोटी पंधरा हेक्टर म्हणजे बघा आता पंधरा म्हणजे तीस एकर पेक्षा जास्त जमीन आमची जोडली त्याला महानगरपालिकेकडून घेतली ती जोडली त्याला मुळची ज्या विद्यापीठाची जागा सगळं तयार झालं बाकीच्या आणि जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वी खरा पास झाला नवीन आलेले सगळे जे काही मेडिकल कॉलेज ते करायचे आम्ही नाही एक आम्ही सांगितले जे विद्यापीठ आहे पूर्ण पैसे सरकार खर्च करील ते झालं आमचं झालंच नाही नंतर मी पहिलं काय झालं आणि मग असं कळलं की ऑफिसरने म्हणाले हा सगळा जागा जी आहे ती विद्यापीठ तोडून टाका ते दोन गोष्टी करा एक तर मला तिथे हॉस्पिटल आणि कॉलेज बांधायला परवानगी द्या आणि ते विद्यापीठ तोडून टाका फॉरेस्ट आहे ना आणि मग आम्ही ते काढलं ते कधी ते दीडशे दोनशे वर्ष पूर्वी जो काहीतरी ते बॉम्बे नावाने काहीतरी ते प्रगत म्हणतो त्याच्यावर आणि एकोणीसशे पस्तीस एकोणीसशे त्रेसष्ट सगळ्या ठिकाणी विद्यापीठाच नाव आहे गुरुचरण म्हणून काही करतात आता रोज मी दोन चार आमचे फिरू लागले त्याच्या पाठीमागे ते कुठेही होईल पण मैदान नाही काही नाही एवढ्या एवढ्या जागे मध्ये करायचं ही लोण चाळीस एकर जागा आपल्याला गोष्टी तिथे आणि आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही ना सुदैवाने जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं या आपण असंच करूया सांगू कर लाग नंतर गोवर्धन कलाकार नव्याना आपण तिथे काय बांध

स्वरूपी काय करणार आहेत त्याचं उत्तर आम्हाला म्हणायला पाहिजे प्रत्येक अडचणीत आणि आला अधिकारी पण अडचणीत त्याचं काहीतरी काय त्याच्यातून माझी खात्री आहे की यासाठी जे आहे फडणवीस जे आहेत त्याच्यावर पूर्णपणे लक्ष लोक मार्ग काढू शकता आम्ही त्याच्यासाठी आग्रह राहणार आहोत एवढंच नाही द्वारका नाशिक रोडला चौपत्री डबल डेकर उद्यान पाहण्याची के मागणी केली आहे मग त्यांनी सांगितलं की आम्ही त्याच्यातून तदेश तयार करतो तो सुद्धा आम्ही पाहिजे म्हटलं करा हरकत नाही परंतु ट्राफिक जे आहे स्मूथ असली पाहिजे पोलिसांना जे आहे कोणीतरी जे आहे ट्रेनिंग द्यायला पाहिजे मी पोलीस कमिशनरला सांगितलं एक तर तुमची पोलीस त्यांनी मुंबईला पाठवू न तर मुंबईची टीम तुमच्या पाठवू की कशा दि ट्रॅफिक जे आहे कंट्रोल करा सिग्नल तर लावा कुठे थांबवायचं कस थांबायचं सांगून सांगू आणि लक्ष घालणार आमचं काम आहे आणि तुमचं काम आहे तुमचं काम काय आहे याच्याबद्दल काय बोलणार नाही काही आम्हाला हे करून द्या ते करू द्या ते करू द्या अरे बर कचला चाप झाला बहिष्कारला प्रस्ताव आलेले ज्या अनुचित थांबली पाहिजे निघाली पाहिजे तुम्ही बोलणार नाही फक्त आम्ही बोलायचे आहे अनेक गोष्टी जे आहेत आपल्याला करता येण्यासारखाय तर नाशिक आपलं अतिशय सुंदर आहे अजूनही काही बिघडलेलं नाही रिंग रोडचं आपण म्हणतो तुम्हाला मी सांगतो मागच्या वेळेला कुंभ मिळायच्या अगोदर खूप रिंग रोड रिंग रोड ऐकले मी धोक बसलो आणि दोन रिंग रोड केले एक आउटर रिंग रोड आणि एक डिनर रिंग रोड ऐक नाही आउटर रिंग रोड म्हणजे का तुम्हाला त्र्यंबकेश्वरला जायचंय तर त्रावनाई वरू, वरून घोटीवरूनच तुम्ही त्र्यंबकेश्वरला जा पाहण्यावरून त्रावनाई पण सुधरून टाकली आणि सिमेंट कॉम्प्राउंटचा रस्ता पण नाशिक मध्ये न ना एका मुंबईच्या माणसाला त्र्यंबकेश्वरला त्र्यंबकेश्वर येतो आणि तिथून त्याला धुळ्याला जायचा येतो तर तो डायरेक्ट उतरतो धुळ्यावर आलेला महाला जायचं आहे नाशिक मध्ये येऊ नको ओझरवरून त्याला रस्ता दिला पण ते शिंदे म्हणून जे आहे सिन्नरजवळ तिथे जो रस्ता निघतो बाहेरच्या आउटर रिंग रोड आहे इनर रिंग रोड तो सुद्धा आहे माझ्या मागणं ते काय नवीन काय काढायला रिंग रोड माझ म्हणणं नाही अरे पण आहे त्याचे पण जरा दुरुस्ती वगैरे करून धुंद वगैरे केला तर खूप काम होणार रोड रिंग रोड रिंग रोड करा स्टेट असेल तर आणखी कशाची मागणी आमच्याकडे ठरवून पाहिजे पाहिजे कशाला पाहिजे ठेवत अरे आम्ही मुंबईला स्वतः जे आणतो एक एक दोनदा एक म्हणजे थांबतो की नाही बस सिग्नलवर तुम्हाला अर्धा नंतर थांबत थांबता येत नाही पण मी तुम्हाला सांगतो याचं कारण जनाने पाहिजे आहे का तर आमच्या इकडे काही लोक असे आहेत नाशिक त्यांना फक्त त्यांची नजर भरतीकडे द्या ड्रायव्हर त्यांना वेगळ्याच कारणासाठी पाहिजे काही हॅसिट राहिलेले आहे त्यांना माहिती आहे अरे कशा ते खा त्याचा तो आपला तू काय तुझं तू चांगलं आहे क्षेत्रियतील मुलगी जे वेळ असतो परमेश्वर आला लाईट वगैरे असं अनेक ठिकाणी निघत मानला तिकडे म्हणे का म्हणजे मग लोकांचं काय व्हायचं की होईल यांचं कल्या आणि माझ्या फ्लॅवर कोण चुकत आहे कोणतरी पोस्टर लागत आहे म्हणजे खालची घामते आण आणि लोकांना दाखवा असं आहे घाम नशे काय करतात म्हणजे बोलत नाही ते म्हणून अशा गोष्टीना ठीक आहे तिथे पाहिजे तिथे पाहिजे पण नको तिथे चांगलं तांग काम करायला खूप वाव आहे ना बोलायला खूप पण तुम्हाला त्यांना पण होतो था। जी था। था। था ते पण डायरेक्ट आले मी पण डायरेक्ट मुंबईत आहोत त्यांना पण उद्या सकाळी सगळ्यांना आहे आता हे फार चांगलं झालेलं आहे तुम्ही आहोत पण एक लक्षात ठेवा ज्या दिवशी नाशिकचे खराब होईल चटरपट्टी वाढेल अनधिकृत तर सर्वांना मारती त्या दिवशी ते तुमचे एक पुस्तकं बंद करावे लागते लक्षात ठेवा त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल एकत्र येऊन त्याच्या विरुद्ध आवाज उठवावा लागेल लढावं लागेल की नाही हे बरोबर तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढता परंतु जे सुद्धा तुमच्या आहे ना सुद्धा दुष्परिणाम त्याच्यासाठी येत आहे हे तुम्ही एकत्र राहा आम्ही तुम्हाला मदत करू एकमेका अवघ्य पंत या न्यायाने आपण काम करूया कुंभाही चांगला होईल तुमच्याही चांगली विक्री होईल चांगले चांगली घर बांधा स्वच्छ ठेवा अस्वच्छ करण्याच्या विरुद्ध उभे राहा एवढंच मी सांगतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र